नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू, आता निवृत्तीनंतर मिळणार पूर्ण पेन्शन, सरकारचा मोठा निर्णय अशी मोठी आनंददायी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तो त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 2025 पासून जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित रक्कम पेन्शन स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण होईल. ही योजना बंद झाल्यापासून अनेक कर्मचारी तिच्या पुनर्रचनेची मागणी करत होते. आता ही मागणी मान्य झाल्याने हजारो कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पेन्शनमुळे वृद्धापकाळात येणारी आर्थिक अडचण टाळणार आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या भविष्याची सुरक्षितता सुनिश्चित करणारा ठरेल. जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू. मित्रांनो, OPS म्हणजे जुनी पेन्शन योजना ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची आणि लाभदायी योजना मानली जाते. या योजनेत कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे दरमहा निश्चित रक्कमची पेन्शन मिळते. ही योजना 2004 पूर्वी सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होती. मात्र 2004 नंतर सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केली. NPS मध्ये पेन्शन रक्कम निश्चित नसते आणि बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असते. आता सरकारने जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतल्याने हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.